ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरातील लक्ष्मी रोड बनला चिखलगुट्टा, पालिका प्रशासनाचा हलगर्जीपणा. जयसिंगपूर येथील लक्ष्मी रोड चिखलगुट्टा बनला असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. भुयारी गटाच्या नावाखाली शहरातील सर्वच रस्ते खोदले असून पावसापूर्वी या ठिकाणी डांबरी पॅचवर्क करण्याचा निर्णय झाला होता. मात्र पालिकेच्या हलगर्जीपणामुळे वेळेत पॅचवर्क झाले नसल्याने लक्ष्मी रोडवर चिखल झाल्याने हा रस्ता घसरगुंडी झाला असून अनेक वाहनधारक घसरून पडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
बस स्थानकाच्या शेजारी असलेल्या लक्ष्मी रोडची अवस्था दयनीय झाली असून हा रस्ता चिखलमय झाला आहे. लक्ष्मी रोडवर अनेक दवाखाने असल्याने रुग्णांच्यासह नागरिकांची या मार्गावर मोठी वर्दळ असते. मंगळवारपासून शहरामध्ये मुसळधार पाऊस सुरू असून त्या पावसात या ठिकाणी सर्वत्र चिखल पसरला आहे. या मार्गावरून जात असलेले अनेक वाहने चिखलामुळे घसरून पडत आहेत. त्यामुळे अनेकांना दुखापत झाली आहे. यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होतो की काय असा प्रश्न निर्माण झालाय. पालिका प्रशासनाच्या व ठेकेदारांच्या हलगर्जीपणाने नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून प्रशासक तथा मुख्याधिकारी टीनाताई गवळी यांनी या मार्गावरून एखादा दौरा करावा अशी मागणी नागरिकांमध्ये होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.